मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. पादुका दर्शन सोहळा आणि विविध मान्यवरांची हजेरी बघायला मिळते. खरं तर मराठीत लोकप्रिय संगीत देणारे किंवा विविध जी गाणी लोकप्रिय ठरली तसे संगीतकार जोडी avinash vishwajit आणि त्यांच्यापैकीच अविनाशजी स्वतः आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. तुम्ही नुकतंच पादुका दर्शन घेतलंय, हा अनुभव कसा राहिला त्याबद्दल सगळ्यात आधी सांगा.
हा अनुभव अविस्मरणीय असा आहे माझ्यासाठी. मुंबईत राहून आपल्याला खूप वेळा अशी इच्छा असते की अक्कलकोटला जावं किंवा आळंदीला जावं आणि पादुकांचं दर्शन घ्यावं, पण ती गोष्ट आपल्याला आपल्या दैनंदिन आयुष्यामुळे कधीच शक्य होत नाही. ह्या सगळ्या संत महात्म्यांच्या पादुका एका ठिकाणी आहेत हे जेव्हा कळलं तेव्हा एक तर खूप आनंद झाला आणि त्या पादुकांचं दर्शन घेऊन एक जो काही एनर्जी तुम्हाला मिळते, आणि मी स्वतः खूप अध्यात्मामध्ये विश्वास ठेवणार आहे. या निमित्ताने मी एक माझा अनुभव शेअर करणार आहे. जो करोनाचा अतिशय अवघड काळ होता आपल्या सगळ्यांसाठीच, तेव्हा खूप निगेटिव्हिटी होती, अनेक लोकांच्या घरी दुर्दैवानी काही लोक जात होती. अशा काळामध्ये मी आणि विश्वजितने ठरवलं की एक गाणं आपण बनवायचं. स्वामी समर्थच आता त्याच्यातनं आपल्याला मार्ग दाखवते आणि गुरु ठाकूर यांनी ते गाणं लिहिलं, मी आणि विश्वजितने ते गाणं कंपोज केलं. आणि एक अज्ञात एक व्यक्ती होती, त्यांची आई कोमामध्ये होती आणि 8 दिवस त्या बाहेर येत नव्हत्या आणि त्यांना ते गाणं त्यांनी ऐकलं आणि स्वामींचा जप होता त्या गाण्यामध्ये, त्यांनी त्यांच्या डोक्याशी ते गाणं ठेवलं आणि 3 दिवसामध्ये त्या बाई नुसत्या कोमातनं बाहेर आल्या नाहीत तर त्या बाई ठणठणीत बऱ्या झाल्या आणि त्यांनी आम्हाला तिघांना एक एवढी मोठी चांदी पितळाची मूर्ती स्वामींची दिली. तर मला वाटतं कुठेतरी ही जी एक अज्ञात शक्ती आहे याचा अनुभव वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारे येत असतो. तर आज इथे येऊन अतिशय शांत वाटलं, मन अतिशय प्रसन्न झालं आणि या सगळ्या उपक्रमासाठी मी सकाळ समूहाचं खूप खूप अभिनंदन करतो की वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण बघत असतो, पण मला वाटतं पहिल्यांदाच असा उपक्रम झाला आहे की सगळ्या संत महात्म्यांचं दर्शन, त्यांच्या पादुका, त्यांच्याबद्दलची माहिती सगळी तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळते. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे आणि असे उपक्रम माझ्या मते सगळ्या ठिकाणी व्हायला हवेत, कारण की आपल्या दैनंदिन आयुष्याच्या जी धकाधकी आहे त्यातनं आपण जाऊ शकत नाही, त्यासाठी ही केलेली खूप मोठी गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं.
तुम्ही म्हटलं तसं की पहिल्यांदाच तर दुर्मिळ क्षण आणि दुर्मिळ योग आहे आणि आपण सगळे इथे तो अनुभवतोय असं म्हणूयात. पण संगीत म्हणजे अध्यात्म, भक्तिभाव म्हटलं की त्याची संगीताची जोड आहे, तो कनेक्ट आहे, तो तुम्ही कायम तुमच्या कलेच्या माध्यमातून करत असता. तुमच्यासाठी अध्यात्म, भक्तिभाव ही गोष्ट तुम्हाला तुमच्या संगीतासाठी किंवा तुमच्या कामामध्ये कशी फायदेशीर ठरते, उपयोगी ठरते, तर त्याबद्दल?
माझ्या मते संगीत ही ईश्वराच्या जवळ, सगळ्यात जवळ जाणारी कला आहे. म्हणजे एखादा षड्ज लागणं किंवा एखादी चाल बरोबर येणं किंवा एखादं कंपोजिशन खूप छान झालं हे स्वतःला कळणं, ह्याच्यामध्येच अध्यात्म आहे असं मला वाटतं. आणि जेव्हा आत्ताच नुकतंच आमचं जे गाणं भेटला विठ्ठल आपण सगळ्यांनी ऐकलं असेल धर्मवीर चित्रपटातलं, तर मला असं वाटतं की कुठेतरी या कलाकृतीच्या मागे सुद्धा एक ईश्वरी हात आहे, कारण प्रत्येकाचं प्रत्येक गाणं तसं होतोच अशातला भाग नाही. तर संगीताची आराधना करणं, संगीताची साधना करणं हे इन इटसेल्फ एक मेडिटेशन आहे. इन इटसेल्फ तुम्हाला ते एक डिव्हाइन थॉटकडे नेतं. त्यामुळे कलाकार हे खरंच खूप भाग्यवान असतात असं मला वाटतं की संगीताच्या माध्यमातून आम्ही खूप लवकर त्या गोष्टीचा अनुभव घेतो.
तुम्ही ते करत असताना घेता आणि ते तयार झाल्यानंतर जेव्हा ते प्रेक्षक अनुभवतात तेव्हा ते प्रेक्षक अनुभव घेत असतात. खरंच खूप छान. मला वाटतं आपण विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं, चित्रपटाच्या निमित्तानं बोलतो, पण ही एक वेगळी संधी, एक वेगळा उपक्रम, त्या निमित्तानं काहीतरी वेगळं बोलताही आलेलं आहे आपल्याला. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.